राज्यामध्ये हवेचा दाब वाढल्यामुळे मागील चार दिवसांपासून मान्सून पुणे, मुंबई, सोलापूर आणि अहिल्यानगर भागातच अडखळलाय. त्यामुळे तापमानामध्ये पुन्हा चार ते सहा अंशांनी वाढ होताना दिसते. कोकणात हलका पाऊस अधूनमधून सुरूच असून उर्वरित सर्वच भागात तो थांबलाय. वातावरण सहा जूनपर्यंत असंच राहणार अशी माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं रत्नागिरीमध्ये दमदार एंट्री मारली. कोकणात सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. पेरणी केल्यानंतर कोवळ्या भात रोपांना पाण्याची आवश्यकता असते. ऊसाची तोडणी केल्यानंतर Parbhani तील काही शेतकऱ्यांनी ऊसाच्या शेतामध्ये ज्वारीची लागवड केली होती. आता या पिकाची काढणी शेतकरी करतायत. मात्र मागील काही दिवस अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं ज्वारी पिकाला सुद्धा फटका बसलाय आणि त्यामुळे बाजारात भाव कमी मिळण्याची भीती आता व्यक्त केली जाते. Hingoli जिल्ह्यामध्ये सलग अकरा दिवस वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं बऱ्याच भागातील केळीच्या बागा आडव्या झाल्यात. सुकळी खुर्द परिसरात चार एकरमधील केळीच्या झाडांचं मोठं नुकसानही झालं. त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. नवी मुंबईकरांना पावसाच्या पाण्यात एक विषारी अजगर फिरताना दिसलाय. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोकाच चुकतोय. हिरव्या रंगाचा विषारी अजगर पाण्यातून तोंड वर काढताना दिसतोय. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे मुंबई आणि पुणे या शहरांपासून जवळ असलेल्या लोणावळ्यामध्ये पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. विकेंडचा आनंद घेण्यासाठी अनेक पुणे मुंबईकरांची पावलं लोणावळ्याकडे वळतायत. थंड वातावरणामध्ये गरम कणीस तसंच गुलाबी कलमी पेरूंवर आता पर्यटक ताव मारताना दिसतायत.